करा म्हणजे जिवंत. तुम्ही चला म्हणजे आपला लाल पुढे तुम्ही व्हा. इकडे महादेवा उतावीळ झाले होते, कधी बातमी ऐकतो दक्षाला मारल्याची, आणि कोणी येईन म्हणून स्वतःच आले तिथं महिष्मतीपूरला. ज्यावेळेस दक्षाला मारलेलं पाहिलं मग त्यावेळेस शांत वाटलं त्यांना. आणि मग ती जळत होतं शरीर, शरीर जळत होतं त्या अग्निकुंडामध्ये सतीचं, तिला उचललं खांद्यावर घेतलं, ते जळत असलेलं शरीर. महादेव आकाशातून भ्रमण करायला लागले. विष्णूने पाहिलं आणि विष्णूने पाहिलं फिरतच होते नुसते महादेव फिरतच होते. दुःख झालं होतं सतीचं त्यांना आणि ते शरीर घेऊन फिरत होते. त्यावेळेस विष्णू भगवंतांनी चक्र फेकून आणि मारलं, तुकडे झाले शरीराचे कोणत्या सतीच्या, आणि ते 51 ठिकाणी पडले. असं 108 असं म्हणतात, पण देवी भागवतामध्ये सुद्धा 51 नावं सांगितली त्याची. 51 ठिकाणी आणि ते तुकडे पडले. आता शरीराचे कुठं अंगठा पडलाय, कुठं करंगळी पडली, कुठं मधलं बोट पडलंय, कुठं कान पडलाय देवीचा. ते फार मोठे देवीचे शक्तिपीठ झाले, साधे नाही बरं. तेवढ्या देवस्थाना ठिकाणी देवीच्या जाज्वल्य दैवत आहे देवीचं साक्षात्कार येतं, चमत्कार येतो, ती सतीच आहे. आणि ह्या सगळ्या शक्तिपीठाचे आणि महापीठ असेल तर आपल्या महाराष्ट्रामध्ये 3.5 महापीठ आहेत. हे सगळे पीठच आहेत, शक्तिपीठ आहे. हे सुद्धा तुळजापूर शक्तिपीठ आहे, यांना महापीठ असं म्हणलं आहे. पहिलं म्हणजे तुळजापूर शक्तिपीठ आहे, त्यानंतर आणि महालक्ष्मीचं कोल्हापूर शक्तिपीठ आहे, ते महापीठ आहे, आणि रेणुकेचं माहूर हे आहे, आणि वणीचं अर्ध शक्तिपीठ आहे. असे 3.5 महापीठाची यात्रा एकदाच केल्यावर देवीची 100 वेळेस यात्रा केल्याचं पुण्य मिळतं. पण आपलं मन कुठं स्थिर एक ठिकाणी होतच नाही, फिरत राहते की नाही. आणि कुठलीही यात्रा करायची असली तर आज लक्षात ठेवा, पंढरपूरला जायचं असलं तर परळीला दर्शनाला जायचं नाही जाताना, नाही तर म्हणजे चला उतरून द्या परळीला, वैजनाथचं दर्शन. अजून पुढे गेले तिथं उतरलं, दर्शन घेतलं, ती यात्रा होत नाही. ज्या देवाला तुम्ही सुरुवातीला जातात त्याचीच यात्रा होती, मग बाकीची यात्रा होत नाही. सरळ अगोदर पंढरपूरला जायचं, चंद्रभागेला स्नान करायचं, पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं, आणि मग येता येता सगळे देव करायचे, खेड्यापाड्यातले सुद्धा. गोपाल
कृष्ण भगवान की जय.
तसं तुम्ही जातात म्हणजे तुळजापूरला जातात, महालक्ष्मीला कोल्हापूरला जातात, पण पंढरपूरला जातात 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 असं जात नाहीत मुद्दाम. तसं महापीठाची एकदाच आणि जर यात्रा तुम्ही केली तर तुम्हाला 100 वेळा देवीची यात्रा केल्याचं पुण्य मिळतं. आता परभणी यात्रा तशी झाली, आता सोय ट्रॅव्हल्स जातात 3.5 महापीठाची यात्रा. माझं नेहमीच भागवतामध्ये कुठे असो मी हे विषय सांगत असतो. आता परभणी बऱ्याच गाड्या लागल्या 3.5 महापीठाची जातात यात्रा. मग तिथं कसं करायचं, इथून अगोदर मुक्काम जायचं तुळजापूरला, सकाळी उठून आणि स्नान करायचं, देवीला अभिषेक करायचा, नैवेद्य करायचा, देवीला नैवेद्य दाखवायचा, ब्राह्मण भोजन करायचं, आपणही जेवण करायचं आणि मग निघायचं, मुक्कामाला दुसऱ्या ठिकाणी जायचं. ती यात्रा होत असते. जायचं डोकं तिकडे की पळाली पुढे काय आहे? आपल्या महाराष्ट्रीयन लोकांचं दर्शनच दिसत, पाया पडले की नाही. प्रसाद घेतला तर घेतला, ठेवला तर ठेवला, नाही ठेवला ठेवला, देव दिसला तर दिसला, नाही दिसला तर नाही दिसला. आम्ही अनुष्ठान केलं होतं बासरला, तसंच पाहत होतो बघा, आम्ही स्वतः पाहिले, 2-3 वेळेस अनुष्ठान केलं होतं, 7 दिवस तिथं समोर बसायचं. आता बांधकाम फार झाले, पण त्यावेळेस काही नाही, वराटामध्ये बसायचं समोर, सगळे लोक आले आम्हाला दिसायचे डोळ्याला जप अनुष्ठान करीत असताना. महाराष्ट्रीयन गाडी आली की जेव्हा असा जे सगळे तर सगळे आणि जोरात यायचे, चला रे पटकन चला, तो गाडीवाला सुद्धा पटकन दर्शन घ्या, आपल्या पुढे जायचे तिकडे. त्या लोकांना भरा आपल्या लोकांना बनवतात गाडीवाले. हा, आणि मग ते यायचे पटकन पाया पडायचं, मंदिर उघडं असो की झाकले असो संबंध नाही. ती बाई येते त्यांच्या पटकन पाया पडणं, ते त्याचं डोकं आपल्या इथे, ही पाया पडत नाही, तशीच निघत गडबड. ते लेकराला पाया पडण्यामध्ये हिचं पाया पडत राहतं तसं त्याचं डोकं आलं ते जोरात, त्याच्या मनात नसते आता ही येऊन काय उपयोग आहे. आणि आंध्रातले लोक आले की आम्ही पाहायचं, मुक्कामाला यायचे, आंध्रातले कधीच यायचे नाही अशी यात्रा, मुक्कामाला यायचे. आणि आल्यानंतर रात्रीच पावती अभिषेकाची 100 रुपयाची सकाळची पावती काढायची, सगळं व्यवस्थित करायचं. ते सकाळी उठलं की 4ला अभिषेक तिथं 100, आणि ज्याची पावती फाडली त्यांना बोलवून घ्यायची ती अभिषेक आणि व्हायचा देवीला तिथं सरस्वतीला. आणि त्याला आणि कुंकुमार्चना करायचं पद्धतशीर, जेवणे करून देवाला नैवेद्य दाखवून मग गावाकडे जायचे. गोपाल आपल्या तेवढाच फरक आहे, आपलं धावपळ सगळी इकडे इदांचे नास्तिक हे होईल आणि ते जमना कोणतं.
कृष्ण भगवान
तर मग असं ती ठिकाणी जाऊन नैवेद्य हे अभिषेक सगळा केला म्हणजे ती यात्रा सफल होत असते थोडक्यात सगळ्यात. असो, शुकदेव म्हणतात राजा परीक्षिती, महादेव पुन्हा कैलास पर्वतावर येऊन थांबले. मात्र राग त्यांच्या मनातला गेला नव्हता, राग होता, राग होता तरी त्यांचा आणि देवाचं नामचिंतन चालू होता की नाही. मग तिथं ब्रह्मदेव 33 कोटी थांबले ना, कोण पुढे व्हायचं, कोण बोलायचं. नारद मुनी आले, काय झालं? महादेवाला प्रसन्न करून घ्यायचे, त्या दक्षाला जिवंत करायचे. मग आम्हाला भीती वाटायला येईल. नारद मुनी म्हणले मी राग शांत होतो महादेवाचा, काय वेळासारखे बसले तुम्ही, मी पुढे होतो, माझ्या मागे तुम्ही चला. अलकावती मार्गे कैलास पर्वत आले. कोणत्या मार्गे? आता इंग्रजी कुणी कुठे जातात, भागवतात सांगितलं म्हणून मी सांगितलं, मी कुठे गेलो नाही अजून. कैलास पर्वतावर गेले, तिथं पाहिलं तर पिंपळा झाडाखाली भगवान शंकर बसले, तर हातात रुद्राक्षाची माळ आहे, अर्धोन मिनिट डोळे आहेत आणि याप्रमाणे तर्क मुद्रा लावली महादेव आणि देवाचं नाम चिंतन करीत आहे.
श्री राम जय राम जय जय श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
आनंदात असलं तरी महादेव श्रीराम जय राम जय जय राम. दुःख झालं तरी श्रीराम जय राम जय जय राम. राग आला तरी श्रीराम जय राम जय जय राम. तिन्ही काळामध्ये माणसानं देवाचं नामचरण सुरू आहे. नक्कीच त्या दुःखाचा परिहार होतो. रागात म्हणलं तर रागाचाही परिहार होतो. आनंदात म्हणलं तर वृद्धी होते. नामचिंतनानं दुधात साखर पडल्यासारखं द्विगुणित आनंद निर्माण होतो. त्या पद्धतीनं भगवान शंकर नारद मुनीनं आल्यावर साष्टांग नमस्कार केला. महादेवान डोळे उघडून पाहिलं. नारद मुनी, कसं काय येणं केलं? तुम्हाला सनातन धर्माची व्याख्या विचारायची. असं बसा. सत्यम ब्रूयात प्रियम ब्रूयात न ब्रूयात सत्यम प्रियम नानृतम प्रियम ब्रूयात एष धर्म सनातना. श्लोक म्हणला. माणसानं महादेवाने सांगितलं, माणसानं खरं बोलावं नाही. लक्षात घ्या, आपण कसं इकडे भजन 2-2 4-4 घंटे करतो पण खोटंच बोलतो. गणित सगळं उलट व्हायला ना आपलं. भजन करून काय उपयोग आहे? इकडे खोटं, त्याच्या दुप्पट खोटं बोलायचं. खोटं बोललं की पाप होते. मी तर म्हणतो भजन कमी करा, हरकत नाही, पण खरं जास्त बोला.
मी तर नेहमी सांगत असतो कथेमध्ये, 12 वर्ष जर तुम्ही एकसारखं खरं बोलले, एक शब्दही खोटा येऊ दिला नाही, तुम्ही कोणी असू द्या, तुमच्या तोंडातून शब्द गेलेला 100% खरा झाला पाहिजे. एवढं तप वाचत होतं, एवढं तप होतं, साधी गोष्ट नाही. सत्यम ब्रूयात माणसाने आणि प्रियम ब्रूयात पुन्हा गोड बोलावं माणसाने, कधीच कठोर कोणाला बोलू नये, गोड बोलावं माणसाने. बोला ऐसे बोले जेने बोले विठ्ठल डोले, असं बोलावं. काही काही माणसं खरं बोलतात पण भांडूनच बोलतात. मला कोणाचं खोटं पटतच नाही, मारतो का दुसऱ्याला. मला खोटं पटत नाही, मारतो का दुसऱ्याला. खरं बोलायला म्हणजे उपकार केला का आमच्या? काही काही माणसं गुळापेक्षा गोड बोलतात पण सगळ्या थापाच. आता व्यासपीठावर म्हणून सोडू दे, आम्ही खाली बसलो तर आमच्या जवळ असले ना काही काय अशी थापा मारणार भेटलीत माणसं आम्हाला, आम्ही मानात मिळतो, आपल्या वाटतं जाऊ दे कुठं वांदो घेऊन बसलाय, तुम्ही कसं नाही म्हणत म्हणून कसं म्हणा, तोच म्हणतो आम्ही, जाऊ दे काय सांगायचे सांगा, आम्हाला काय करायचं, खोटं बोलला तुम्हाला पाप, आम्हाला थोडंच आहे. खरं बोलावं आणि गोड बोलावं हे दोन्ही. साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ,
शब्द ऐसे कल्लोळ अमृताचे.
माऊली सांगतात शुकदेव म्हणतात राजा परीक्षित याप्रमाणे महादेवाला साष्टांग नमस्कार केला, ब्रह्मदेवाने साष्टांग नमस्कार केला, 33 कोटी देवांनी राग शांत करण्यासाठी ब्रह्मदेवाने प्रार्थना केली की अहो म्हणे तो यज्ञ माहिष्मतीपुरीचा शिरच्छेद केला तुमच्या वीरभद्राने, त्याला मारून टाकलं. यज्ञात नित्य नित्य आताच देवतेची स्थापना झाली, हवनाला सुरुवात झाली, पहिलाच दिवस यज्ञाचा संकल्प वर्षाचा आहे, अर्धवट यज्ञ झाला तर तुमचाच आहे, अर्धवट होईल यज्ञ त्याचा नाही, तुमचा आहे महादेवा. त्याची पूर्तता करण्यासाठी दक्षाला जिवंत करावं लागेल. हो महादेव, महादेव निघाले आणि तिथं आल्यानंतर पुष्याला दात दिले, भगाला डोळे दिले आणि त्याला शिर पाहिलं तर धड होतं नुसतं. महादेवाने सांगितलं याचं डोकं कुठे? वीरभद्राने सांगितलं अग्निकुंडात टाकून दिलं. नाहीच, बाजूला पडलं असतं दिलं असतं. मग आता याला जिवंत करायचं म्हणजे डोकं पाहिजे ना, कोणाचं भेटतंय का? म्हणले बोकडाचं भेटतंय, बांधलं बोकडाचं. बोकडाचं शिर कापून आणलं, त्याच्या धडावर बसिलं, अंगस्पर्श केल्याबरोबर भगवान शंकरांनी जिवंत दक्ष झाला, मात्र बोकडाच्या तोंडाचा. नंदी बाबा म्हणजे गुण आले की नाही दक्षा? म्हणजे 101% गोपाल
कृष्ण भगवान की
हस्तमुखोच्चरात शाप दिला होता नंदी बाबा झालं. आणि मग तिथं हाती यज्ञ परिपूर्ण करून घेतला.
मग त्याने साष्टांग नमस्कार केला, महादेवाची प्रार्थना केली, महादेवाची अनेक प्रकारची स्तुती केली. देवा मला क्षमा करा म्हणे, मी तुमचं महात्म्य जाणलं नाही, अहो त्रैलोक्याचे स्वामी तुम्ही, तुमच्याशिवाय झाडाचं पान हलत नाही, मला माहीत नव्हतं म्हणे, म्हणून माझ्याकडून आपला अवमान घडलाय, मला क्षमा करा वगैरे स्तुती केली. आणि महादेवाने सुद्धा याप्रमाणे वरदान दिलं की माझा आणि अभिषेक कोणताही हो, रुद्राभिषेक होऊ द्या, लघुरुद्र, महारुद्र, अतिरुद्र होऊ द्या, पण सगळे अभिषेक झाल्यानंतर, नैवेद्य आरती झाल्यानंतर जे कोणी तुमची स्तुती मला समर्पण करतील त्याचाच अभिषेक सफल होईल. ही कोणती स्तुती आहे? ऐक नाही, ती म्हणजे महादेवाच्या पुढे हात आणि समोर असे ठेवून ऐक नाही तीन टाळ्या वाजवायच्या आणि जिभीनं डमडम डमरू वाजवायचा. गोपाल कृष्ण.
कृष्ण भगवान की जय.
शहाणे माणसं महादेवाच्या मंदिरात गेल्या नुसतं पाया पडून येत नाही, अशा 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 टाळ्या वाजवतात, बरोबर असं करते की नाही? मी करून दाखवलं मुद्दाम, पुन्हा म्हणतं म्हणायचं काम नाही, कसं असते नकोच, उगं कशाला शिल्लक ठेवायचं ते. आता असं करते, हे खरं की नाही? हे पहिले लोक करीत होती की नाही? आता माहीतच नाही लोकांना. नाही. मग त्या अर्धवट पूजा राहते. हे करायला पाहिजे. ही आवाज कोणाचा काढला मी? बोकडाचा आवाज काढला, बोकडाचा म्हणजे दक्षाचा आवाज. ही स्तुती अर्पण आहे, भागवतातला हा विषय आहे, तुम्हाला सांगायला. तर शुकदेव म्हणता राजा याप्रमाणे यज्ञ परिपूर्ण झाला. परीक्षित नमस्कार केला. महाराज, स्वयंभूचा वंशविस्तार ऐकत असताना अगदी प्रसिद्धचाही वंशविस्तार ऐकला, मला आनंद वाटला. आता दोन मुलाचा वंशविस्तार ऐकत आहे. शुकदेव म्हणता राजा परीक्षिती, उत्तानपाद आणि प्रियव्रत पाचा पुत्र होते. उत्तानपाद राजा हा सात्विक असा होता, हे नाही, स्वभावाने शांत होता, सात्विक होता आणि शांत होता.